मित्रांनो, मूळव्याध हा असा विकार आहे जो एकदा झाला की पुन्हा पुन्हा होतो. पण तुम्हाला सांगतो, जर आपण आहार विहार आणि आयुर्वेदिक नियम काटेकोर पाळले तर मूळव्याध पुन्हा होणारच नाही. आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत मूळव्याध होण्याची खरी कारणं काय आहेत, त्यावर आयुर्वेदिक उपाय काय आहेत आणि मूळव्याध कायमचा दूर ठेवण्यासाठी कोणते जीवनशैलीचे बदल आवश्यक आहेत. मूळव्याध म्हणजे काय? मूळव्याध म्हणजे गुदद्वारातील रक्तवाहिन्यांची सूज. लक्षणे: वेदना, गुदद्वारातून रक्त येणे, शौच करताना त्रास, गाठी जाणवणे. शहरी जीवनशैली, ताणतणाव, असंतुलित आहार यामुळे हा आजार झपाट्याने वाढतो. मूळव्याध का पुन्हा होतो? फक्त औषधे घेऊन त्रास कमी करणे, मूळ कारण न बदलल्यास तो परत येतो. कारणे: सततची बद्धकोष्ठता, पित्त व वात वाढवणारा आहार, तिखट मसालेदार अन्न, कमी हालचाल व लांब वेळ बसून राहणे, शरीरशुद्धी न होणे. आयुर्वेदानुसार मूळव्याध तीन मिनिटे. आयुर्वेदात याला अर्श म्हटले आहे. तीन दोषांपैकी कोणता दोष वाढला त्यावर मूळव्याधाचे प्रकार करतात. वातज अर्श, तीव्र वेदना, शौचास त्रास. पित्तज अर्श, जळजळ, रक्तस्राव. कफज अर्श, गाठी, सूज, जडपणा. म्हणून आयुर्वेदात केवळ लक्षणं कमी करण्यावर नाही, तर दोष संतुलनावर भर दिला जातो. मूळव्याध टाळण्यासाठी घरगुती आयुर्वेदिक उपाय. आहार सुधारणा. सकस तंतुमय पदार्थांचा वापर करा. गहू, मुगडाळ, भोपळा, कारलं, गाजर. तिखट, मसालेदार, आंबट, मैद्याचे पदार्थ टाळा. दिवसातून तीन ते चार लिटर कोमट पाणी प्या. औषधी उपाय. त्रिफळा चूर्ण झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात. गूळ अधिक तूप पचन सुधारते. ज्येष्ठमध पावडर कोमट दुधासोबत. ताक अधिक जिरे पावडर पित्त कमी करून पचन सुधारते. जीवनशैली सुधारणा. सकाळी उठल्यावर नियमित मलविसर्जनाची सवय लावा. दररोज तीस मिनिटे चालणे, योगासन, पवनमुक्तासन, मालासन, भुजंगासन. लांब वेळ बसून राहणे टाळा, पुरेशी झोप घ्या. मूळव्याध पुन्हा येऊ नये यासाठी खास नियम. वेळेवर जेवण, वेळेवर झोप. मल आणि लघवी दाबू नका. पित्तशमक पदार्थ आवळा, धणे, कोथिंबीर, तूप. वेळोवेळी पंचकर्म, विशेषतः विरेचन, बस्ती केल्यास मूळव्याध पुन्हा होत नाही. मित्रांनो, मूळव्याध हा आजार तात्पुरता नाही. जर सवयी बदलल्या नाहीत तर तो परत होतो. पण योग्य आहार, जीवनशैली आणि आयुर्वेदिक औषधांमुळे हा आजार कायमचा दूर ठेवता येतो. जर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास असेल किंवा खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार हवे असतील तर तुम्ही वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टण कोडोली, कोल्हापूर यांच्या दवाखान्यात संपर्क करू शकता. तिथे आयुर्वेदिक औषधोपचार, पंचकर्म आणि व्यक्तिगत मार्गदर्शन मिळते.
हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.